कापडणे येथे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन. धुळे तालुक्यातील कापडणे गावाला जोडणाऱ्या विविध रस्त्यांचे तसेच विकास कामांचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते दिनांक 6 ऑगस्ट रोजी लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. कापडणे ते देवभाने रस्ता, कापडणे ते धनुर रस्ता काँक्रिटीकरण, कापडणे ते सोनगीर रस्ता, कापडणे ते कवठळ रस्ता, कापडणे ते न्याहळोद रस्ता, कापडणे ते दापुरा रस्ता, कापडणे ते धमाणे रस्ता या कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन झाले. अशा विविध विकास कामांसाठी आमदार कुणाल पाटील यांनी त्यांच्या स्थानिक नेतृत्व 13 कोटी रुपयांच्या निधीच्या कामाचे लोकार्पण केले. या रस्त्यांच्या कामांमुळे परिसरातील गावातील नागरिकांचे दळणवळण गतिमान होणार आहे. या कामांसोबतच कापडणे गावात विविध विकास कामांचेही उद्घाटन आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव कोतेकर, संचालक रावसाहेब पाटील, ऋषिकेश ठाकरे, माजी सरपंच राजीव पाटील, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश गर्दे, प्रभारी सरपंच हरीश पाटील, माजी सरपंच प्रवीण पाटील, प्रमोद पाटील, भटू पाटील, अमोल पाटील, कीर्तिमंत कौठाळकर, प्रभारी सरपंच हरीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य अक्काबाई भील, हिम्मत चौधरी, अमोल बोरसे, भैया माळी, विठोबा माळी, प्रवीण पाटील, महेश पाटील, माजी सरपंच भटू पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य अधिकार भील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष नवल पाटील, राजेंद्र जैन, संभाजी पाटील, बारकू पाटील तसेच कापडणे परिसरातील नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कापडणे गावामध्ये जे धुळे तालुक्यातलं अत्यंत मोठं असं ग्रामपंचायत मानली जाते आणि खूप मोठी लोकसंख्या असलेलं हे गाव, या गावामध्ये आज विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आपण या ठिकाणी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये केलेली आहेत. जवळपास एकूण जर आपण बघितलं गेलं तर 13 कोटी 88 लाख रुपया किमतीचे भूमिपूजन आणि उद्घाटन आपण आज या गावामध्ये केली आहेत. या गावामध्ये जोडणारे अनेक रस्ते जे गेल्या काही वर्षापासून प्रलंबित होते, त्यामध्ये कापडणे गावामध्ये जाणारा फाटापासून तर कापडणे गावाच्या थेट धनुरकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंतचा पूर्ण रस्ता हा कॉन्क्रीटीकरण जवळपास 5.5 कोटी रुपये आपण त्या कामावरती खर्च केलेले आहेत. त्यानंतर कापडणे ते कवठळ या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी केलं आहे, त्याच्यामध्ये जवळपास 3.5 कोटी रुपयाचं आहे. त्याप्रमाणे कापडण्यापासून तर न्याहळोदपर्यंत ज्या रस्त्यावरती आपण इथे उभे आहोत तो रस्ता या ठिकाणी 6 कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे. अशा ह्या विविध विकास कामांचे रस्ते असतील, गावाच्या अंतर्गत काँक्रिटीकरण असतील, त्याचप्रमाणे काही समाज मंदिरं असतील, अशा या सर्व कामांचं एक काम त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकासामध्ये आपण मंजूर केलेलं आहे. अशा या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन आपण या ठिकाणी आज करून घेतले. मला मनापासून आनंद आहे की धुळे तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हे गावांतर्गत सुविधा मूलभूत सुविधा या चांगल्या असल्या पाहिजे, याकरता कटिबद्धपणे आम्ही काम करतो आहोत. विरोधी पक्षाचा जरी आमदार असतो तरीसुद्धा ह्या तालुक्यातल्या कोणत्याही गावाला निधीची कमतरता आम्ही पडू दिलेली नाही आणि सर्वसामान्य माणसाला विकासापासून वंचित आम्ही राहू दिलेलं नाही. आणि त्यामुळे धुळे तालुक्यामधल्या विविध विकास कामाचं भूमिपूजन आम्ही आता करतो आहोत. कापडणे गावामध्ये मोठ्या संख्येने मंडळी या ठिकाणी जमली आहे आणि मला असं वाटतं की ग्रामस्थांमध्ये फार मोठा समाधान आणि आनंद आजच्या या.